शिरूर तालुक्यातील पिंपळखेड गावात दोन नोव्हेंबर रोजी सकाळी एक धक्कादायक घटना घडली. वन विभागाचे अधिकारी आणि पोलिसांची टीम गावामध्ये दाखल झाली, मात्र गावकरी प्रचंड संतप्त झालेले होते. गेल्या काही महिन्यापासून या भागात बिबट्याचे हल्ले सातत्याने सुरू आहेत. गावकरी भीतीच्या सावटाखाली जगत असताना रविवारी पुन्हा एकदा बिबट्याने हल्ला केला आणि यावेळी शिकार ठरला गावातील तेरा वर्षाचा एक लहान मुलगा. मुलगा अंगणात खेळत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप घातली आणि दुर्दैवाने त्या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांचा संताप अक्षरशः उसळला. रागाच्या भरात गावकऱ्यांनी गावात आलेली वन विभागाची गाडी तसंच रॅपिड रिस्पॉन्स फोर्सचं वाहनही पेटवून दिलं. क्षणातच गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची चर्चा आता संपूर्ण परिसरात रंगली आहे. तसं पाहिलं तर maharashtra तील इतर भागांच्या तुलनेत शिरूर आणि जुन्नर तालुक्यात बिबट्याचं प्रमाण हे आपल्याला अधिक बघायला मिळतं. गेल्या काही वर्षात या भागात झालेल्या हल्ल्यात अनेक निरपराध नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे आणि त्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. ग्रामीण भागात शेतात आणि घराजवळही लोकांना आता आपला जीव मुठीत घेऊन जगावं लागत आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की वन विभागाकडून योग्य तो ठोस निर्णय आणि उपाययोजना केल्या जात नाही, त्यामुळे नागरिकांचं ब-, नागरिकांचं भविष्य धोक्यात आहे. त्यामुळे पिंपरखेड गावात लोकांचा संताप अक्षर-, अक्षरशः उफाळून आलेला आहे. ग्रामस्थांची मागणी एकच आहे की बिबट्यांच्या हल्ल्यांना आळा घाला आणि आमचं संरक्षण करा.